गंगापूर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं शहरात प्रचार सभा पार पडली. तालुका अध्यक्ष संजय विठ्ठल जाधव यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय जाधव व प्रभाग क्रमांक नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारार्थ एक मिनार चौक व बस स्टँड समोरील पंचवटी हॉटेल परिसरात ही सभा आयोजित करण्यात आली होती. सभेला आमदार सना मलिक यांनी मार्गदर्शन केले. गंगापूरचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी संधी द्या. आज मी ज्या रस्त्यावर उभी आहे तो आमच्या पक्षाचा आमदारांच्या प्रयत्नाने खड्ड्यातून सुटला. आमचे उपमुख्यमंत्री अजित पवार तुमच्यासाठी काम करण्यास कटिबद्ध आहेत. 3 तारखेला मतदानानंतर लाल गुलाल उडाल्यावर तुमच्या सर्व तक्रारी सोडवू. मलिक यांनी नागरिकांना राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन केलंय. सभेला नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय जाधव, फैसल बामसाक चौस, मुजीब समाज, सुवर्णा जाधव, संतोष अंबिलवादे, अमोल जगताप, दिनेश अण्णा गायकवाड, सय्यद अख्तर, सुरेश नेमाळे, योगेश पाटील, ज्ञानेश्वर साबणे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
उमेदवार आणि सर्वच मान्यवर यांचं मनापासून स्वागत करते. तसेच आज गंगापूरमधला सर्व जनसमुदाय हा मोठ्या आणि खूप खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. ताई, मला एक सांगायचं आहे, माझ्या गंगापूर शहराची मलाच कीव येते, कारण आज आमच्या इथे जे 15 वर्षापासून जे एवढंसं ते छोटंसं पिल्लू स्वतःला समजतं, ते स्वतःला ग्रेट समजतं खूप, पण ते ग्रेट नाही आहे. आमच्या भावनाशी खेळलं गंगापूरवाल्यांशी. मी नेहमी कुठल्याही शहरात गेले, मला सगळे लोक विचारतात, अरे तुमच्या तिकडचे ते आमदार. ताई, हे थांबलं पाहिजे. फक्त पैशाचा महापूर आहे, जनमत नाही आहे इथे. मी एक माझ्या गावाच्या एक लेक म्हणून, एक सासरवासीन माहेरवासीन म्हणून तुमच्या पुढं पदर पसरते आणि तुम्हाला मी विनंती करते, आमच्या शहराला ह्या या चक्रव्यूहामधून बाहेर काढावं नक्कीच. पण हा समाज आज 29 वर्षापासून माझ्या मिस्टरांच्या मागे आहे. हा हा इतिहास आहे हा गंगापूर शहराचा. 29 वर्ष ह्या शहराने आम्हाला साथ दिली, त्याच्यामुळेच आम्ही आज या एवढ्या समुदायामध्ये नेहमीच असतो. पण होतं काय ते काही कळत नाही. आजही पैशाचा महापूर आहे, रोजानी महिला नेतात आणि त्यांच्या त्या फार्म हाऊसवर बसवतात. संजय जाधव अशी व्यक्ती आहे, नवरात्राला प्रत्येक वर्षी सर्व लोकांना माय बहिणींची बोळवण करतात आणि जगदंबेच्या आशीर्वादाने आमचं हे कार्य चाललेलं आहे. आणि या गंगापूर शहराने आम्हाला खूप काही दिलेलं आहे. या गंगापूर शहराचं आम्हाला ऋण फेडवायचं आहे ताई. या गंगापूर शहरासाठी तुमची आम्हाला पक्षश्रेष्ठीची आम्हाला साथ पाहिजे. असं आपण या अजितदादा पवार यांना सांगणे की गंगापूर शहराला तुम्ही दत्तक घ्या आणि माझ्या शहराला या बमच्या या चक्रव्यूहापासून वाचवा. कारण
गंगापुर शहर में अगर आपको कोई, आप किसी को जानते हो तो आप उनको आज से शुरू करोगे और जब तक 2 तारीख के 5 नहीं बजेंगे और हर बंदा गंगापुर का उतर के घड़ी का बटन नहीं दबा के आएगा, तब तक आप शांत नहीं बैठेंगे। तो वादा रहा?
हाथ ही उठा दो, शर्म आ रही है आवाज निकालने। तो मैं इतनी बुलंद आवाज में बात कर रही हूँ और मेरी बहनें और मेरे नौजवान भाई इधर खड़े हैं, लेकिन आवाज नहीं निकल रही है। आज मैं आपको एक शेर बोलती हूँ और वो शेर इसलिए है क्योंकि आवाज नहीं आ रही है। भाइयों, ये समझना पड़ेगा, उसूलों पे आंच आए तो टकराना जरूरी है। उसूलों पे अगर आंच आए तो टकराना जरूरी है। जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है। भाई लोग, जिंदा हो तो जिंदा नजर आओ। अगर नहीं नजर आए तो इसी तरीके से आपका समझौता होता रहेगा। कोई बी टीम आएगी और आपको ले जाएगी और आप बहकावे में आके बह जाओगे। मैं चाहती हूं कि आप ना बहको, मैं चाहती हूं आप बताओ, क्योंकि मैं ये भी मानती हूँ जिस ओर जवानी चलती है उस ओर जमाना चलता है। और मैं पूरा विश्वास रखती हूँ कि ये जमाना और ये जवानी दोनों घड़ी के साथ चलेगी। घड़ी का बटन फास्ट फास्ट दबाएगी और टक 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 3 तारीख को गुलाल घड़ी का ही चलाएगी और घड़ी घड़ी के साथ ही गुलाबी रंग फैलेगा, गुलाबी रंग फैलेगा। टाइम को ना बर्बाद करें, क्योंकि हमारी बहनों के लिए, हमारे भाइयों के लिए पानी, वाटर, गटर, मीटर, ये सभी चीजें बहुत जरूरी है। 4-4, 5-5 साल के बाद चुनाव हो रहे हैं और अगर गलत इंसान को हमने चुन लिया तो आने वाले 5 साल हमारे काम के लिए खतरे में है, हमारे लिए कभी खतरे में ना थे ना रहेंगे। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी।